अकोल्यातील झोपडपट्टीवासियांच्या हक्कांसाठी आज अकोला विकास संघर्ष मंचाच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. शासन धोरणांची प्रभावी अंमलबजावणी आणि झोपडपट्टी धारकांना मालकी हक्क पट्टे मिळावेत या प्रमुख मागण्या मोर्चातून करण्यात आल्या. अकोला शहरातील झोपडपट्टीवासियांचा प्रश्न पुन्हा एकदा रस्त्यावर आला आहे. अकोला विकास संघर्ष मंचाच्या नेतृत्वाखाली शेकडो झोपडपट्टी धारकांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. गांधी जवाहर बागेतून निघालेला हा मोर्चा घोषणांच्या गजरात जिल्हाधिकारी कार्यालयावर दाखल झाला. या मोर्चाचे नेतृत्व दत्ता भिसे, नीलू सराटे, सुरेश लुले, गजानन हरणे, साधना खिल्लारे, डॉक्टर राजकुमार रंगारी, पंचफुला मोरे, वंदना कांबळे आणि इतर समाजसेवकांनी केले. झोपडपट्टीवासियांनी शासनाकडे मांडलेल्या प्रमुख मागण्यांमध्ये पात्र कुटुंबांना भोगवट्टीखालील जमिनीवर मालकीपट्टी देणे, 2011 पूर्वीची अतिक्रमणे नियमित करणे, प्रधानमंत्री आवास योजना तसेच रमाई व शबरी योजनांमधून घरकुलासाठी अनुदान देणे या मागण्यांचा समावेश आहे. मोर्चादरम्यान आंदोलनकर्त्यांनी निवारा हा प्रत्येक नागरिकाचा मूलभूत अधिकार असल्याचे सांगत शासनाकडून प्रत्यक्ष अंमलबजावणीची मागणी केली. यावेळी जिल्हाधिकारी आणि महानगरपालिका आयुक्तांना निवेदन सादर करण्यात आले असून मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा संघर्ष मंचाने दिला आहे.